पाऊस खूप आला होता आणि पाणी जायला नाली नाल्यातलं पाणी जायला रस्ता पण नव्हता, तर घरात घाण पाणी स सगळ्यांच्या शिरत होतं. जागोजागी कचरा आहे, रामनगर असो या पेन्शनपुरा असो, खूप साऱ्या जागेवर. आणि जर मी काम नाही केलं तर एका वर्षात राजीनामा बी देईल हे तुम्हाला दिसून येईल.
नमस्कार मित्रांनो, निवडणुकीच्या रणधुमाळीत आपण आहोत सध्या कोठारी इंटरनॅशनल ड्रीम स्कूल येथे. इथे याचं नेमकं कारण म्हणजे आज ज्या शाळा चालवतात त्या आज या क्षेत्रात, राजकारणाच्या क्षेत्रात देखील उतरत आहेत. उमेदवारी दाखल केली आहे त्यांनी शिवसेना पक्षातर्फे, अशा तृप्ती प्रसन्ना कोठारी. अ, ताई, आता तुम्ही जसं मोजकेच दिवस शिल्लक आहेत, न- जी तुमची परीक्षा म्हणायला हरकत नाही, अ, तयारी पूर्ण झाली आहे का?
हो, पूर्ण तयारी झाली आहे आणि आणखी आता दोन दिवस बाकी आहे, तर आम्ही रिपीट करणार आहेत.
अ, जसं तुम्ही नि- प्रचारासाठी बऱ्याच दिवसापासून आता सगळ्यांमध्ये जात आहात, ज्या समस्या जाणून घेतल्या त्या कशा प्रकारे सॉल्व्ह करणार आणि समस्या नेमक्या काय काय होत्या?
अ, समस्या पेन्शनपुरा त्या भागात आम्ही पाठीमागच्या वर्षी पाहिलं, पाऊस खूप आला होता आणि पाणी जायला नाली नाल्यातलं पाणी जायला रस्ता पण नव्हता, तर घरात घाण पाणी स सगळ्यांच्या शिरत होतं. तर त्याच्यासाठी आम्ही अ, ते हे करणार, प्रोसेस करणार की असं पुढच्या पाऊस येत येईल तेव्हा असं काही होणार नाही. ती दक्ष पाळणार.
जसं आपण अ, आपण जसं पाहतो की सगळीकडं अस्वच्छता बराच हा मुद्दा राहिलेला आहे या निवडणुकीमध्ये, अ, त्या दृष्टीनं आपल्याकडून काय हालचाल केल्या जातील?
अ, प्रचारादरम्यान मी सगळीकडं पाहिलं आहे की स्वच्छता नाही आहे, जागोजागी कचरा आहे. रामनगर असो या पेन्शनपुरा असो, खूप साऱ्या जागेवर. त्यासाठी आम्ही कचरा गाडी नियमित अ, प्रमाणे ठेवणार आहे, त्याचं टाईम टेबल करणार आहे. तर ते ओला कचरा, सुका कचरा त्याप्रमाणे आम्ही प्रयोजन करू.
ओके. तसे आता तुम्ही अ, वाडावाडामध्ये फिरतात आहे तुमच्या प्रभागामध्ये, मागचे जे नगरसेवक राहिले त्यांनी व्यवस्थित काम नाही केलं असं वाटतं का?
हो, नक्कीच वाटतं. नाही केलेलं आहे. सध्या मी जिथं राहते ते मला सगळी सुविधा आहेत आणि जेव्हा मी प्रचारात फिरले तर मला ते अं, भासून आलं ते कसं काय राहतात अशा जागात.
बरं. तर आता समजा तुमचे जे प्रतिस्पर्धी आहेत, मुख्य म्हणजे असं बलाढ्य भाजप, तर आज मनात काही भीती वाटते का त्यांच्याशी? तुम्ही जा फाईट तुमची त्यांच्याशी डायरेक्ट राहणार आहे?
नाही, मला भीती नाही वाटत. मी माझं काम कर करणार आहे आणि माझं सध्या काम चालू आहे.
नक्कीच. आणि जनतेनं उद्या तुम्हालाच मतदान का करावं याच्यासाठी पुन्हा एकदा काय आवाहन करणार जनतेला, कोणत्या गोष्टी लक्षात घेऊन तृप्ती कोठारी यांना त्यांनी मतदान करावं?
अ, माझी पहिलीच संधी आहे. मा मी आश्वासन देते की मी सगळं काम करून दाखवेल तुम्हाला आणि जर मी काम नाही केलं तर एका वर्षात राजीनामा बी देईल हे तुम्हाला दिसून येईल.
अजून असे काही मुद्दे असतील की जे ज्याच्यावर तुम्ही निवडून आल्या आल्या त्याच्यावर सगळ्यात पहिलं काम तुम्ही ते करणार?
अ, सर्वात अगोदर कचरा, कचरा गाडी टाईमटेबल, पाण्याची सोय, एका दिवसाआड खोत्र खोतकर सरांनी सांगितलेलं आहे की फिल्टर वॉटरचा प्रोजेक्ट त्यांचा झालेला आहे. पंच्याण्णव टक्के घाणेवाडीच्या तिथं तुम्ही जाऊन बघू शकता, ते प्रोजेक्ट पूर्ण झालेलं आहे. आणि तसंच आम्ही एका दिवसाआड पाणी सुरू करू. दुसरी गोष्ट कचरा गाडी, ती पण नियमितप्रमाणे टाईम टेबलनुसार प्रत्येक वॉर्ड प्रत्येक जागेवर जाईल. तिसरी गोष्ट रस्ते, लाईट खूप खूप जागेवर आम्ही पाहिलं आहे की लाईट नाही आहे. आणि महिलांच्या संरक्षणासाठी मी जास्त त्याच्यावर लक्ष ठेवणार आहे आणि कॅमेरा जिथं मेन मेन जागा आहेत तिथं कॅमेरा लावणार आहे.
अ, जर आपण बघितलं शेवटी की यात महिलांना यावेळेस खूप संधी मिळालेली आणि त्याच्यातच जर व्यापारी समाजाची मुलगी सून त्यांना देखील संधी मिळालेली आहे, तर त्या दृष्टीनं मनात काय भावना येते?
मी धन्यवाद देते खोतकर सरांना की आम्हाला त्यांनी आम्हाला जी रिस्पॉन्सिबिलिटी दिली आहे आणि जो आम्हाला साथ मिळाला आहे, तर मी पूर्ण जबाबदारी करेल आणि ती पूर्ण करेल.
धन्यवाद. तर अ, या होत्या अ, तृप्ती प्रसन्ना कोठारी, ज्या प्रभाग क्रमांक पाच मधून आपलं नशीब आजमावत आहेत. त्यांनी जसं सांगितलं की महिलांसाठी ते सगळ्यात पहिले महिला सुरक्षेसाठी पावलं उचलणार आहेत आणि जसं प्रभागामध्ये ज्या ज्या समस्या त्यांनी लोकांकडून अ, समजून घेतल्या त्या कशा प्रकारे सोडवतील, आल्या आल्या ते सगळ्यात पहिलं काम हाती घेणार, ते स्वच्छतेवर ते मा-, काम हाती घेणार आणि ते जे पावसाळ्यात जे पाणी तुंबलं होतं, म्हणजे नाल्यातलं पाणी घरात येत होतं, तो सगळ्यात मोन मेन त्यांचा मुद्दा राहणार आहे की ते कशा प्रकारे सॉल्व्ह करता येईल. आणि सगळ्यात मोठं आज त्यांनी विधान केलं आहे की जर काम नाही आवडलं ते तर ते एका वर्षात राजीनामा देखील देतील. हे त्यांचं विजन, त्यांचे विचार जर तुम्हाला आवडले असतील विचारांवर मतदान करा, कोणत्याही आमिषाला बळी पडू नका. मी अनुप राठी, आपण पाहत आहात Parshwabhoomi Digital.